ओम शांती. आजच्या मुरलीची तारीख आहे सोळा पाच दोन हजार पंचवीस. आज बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुमचं एका बाबांवरच प्रेम हवं आहे, कारण तुम्हाला बेहद बाबांकडनं वरसा मिळत आहे. तुम्ही प्रेमाने माझा बाबा म्हणतात, मिठा बाबा म्हणतात, प्रेमाने हृदयाने बाबा बाबा म्हणतात, तर एका बाबांच्या श्रीमतानुसार चालणं आवश्यक आहे. बाबा प्रश्न विचारतात, श्री बाबांच्या महावाक्याबरोबर कोणत्याही मनुष्याच्या वाक्यांची तुलना करू शकत नाही. त्याचं कारण काय आहे? तर बाबांच्या श्रीमतानुसार मनुष्य श्रेष्ठ ते श्रेष्ठ, उंच ते उंच बनू शकतो आणि बनतो. म्हणून कोणत्याही देहधारी मनुष्याच्या वाक्यांची तुलना श्री बाबांच्या वाक्यांशी करू शकत नाही. बाबा म्हणतात, मी आलेलो आहे तुम्हाला काट्यापासून फुल बनवण्यासाठी, पतितापासून पावन बनवण्यासाठी, तमोप्रधानापासून सतोप्रधान बनवण्यासाठी. मनुष्यांच्या मतानुसार तुमची उतरतीच कला झालेली आहे. आता श्री बाबांची श्रीमत मिळाल्यामुळे तुमची चढती कला होत आहे. बाबा गीत बाबा गीत सांगतात की बदल जाए दुनिया न लेकिन बदलेंगे हम. आपण बाबांबरोबर वायदा केलेले आहे की बाबा काही जरी झालं, सारी दुनिया एका बाजूला गेली आणि आम्ही एका बाजूने राहिलो, तरी आम्ही बाबांचा हात, बाबांचे साथ ही कधीच सोडणार नाही. बाबा सांगतात की माझ्या लाडक्या मुलांनो, काट्यापासून फुल बनवण्यासाठी आपली आत्मिक दृष्टी ठेवा. भक्ती मार्गामध्ये तुम्ही खूप खूप धक्के खाल्लेले आहे, रांगा लावलेल्या आहे, तुमचं कपाळ दुखून घेतलेलं आहे. तुम्हाला जो दिलेला पैसा, धन संपत्ती होती, कारण तुम्ही सतयुगामध्ये खूप खूप सम्राट होता, तो सर्व पैसा तुम्ही भक्ती मार्गामध्ये कुठे कुठे मंदिरं बांधण्यासाठी, दान पुण्य करण्यासाठी, व्रत वैकल्य करण्यासाठी तुम्ही हा सर्व पैसा खर्च केलेला आहे. आणि आता तुम्ही अर्धा कल्प खूप खूप थकलेला आहे. बाबा आलेले आहे सर्व मुलांची थकान दूर करण्यासाठी. बाबा सांगतात, तुम्ही माझी प्रेमाने आठवण करा, एका आठवणीमध्येच तुमची सर्व थकान निघून जाईल. कारण आपण सर्वांनी अनुभवलेलं आहे, बाबा मिळाला म्हणजे सर्व काही मिळालं. भक्तीचं फळ बाबांनी ज्ञान ज्ञान दिलं, ज्ञानाने आत्म्याची गती आणि सद्गती झाली.
आत्म्याला खरा रस्ता मिळाला, खऱ्या प्राप्तीची अनुभूती झाली. म्हणजे बाबा शब्दामध्येच सर्व काही सामावलेलं आहे. बाबा म्हणतात आता तुम्ही गोड मुलं बना, दैवी गुण धारण करा. सर्व शक्तिवान बाबांची तुम्ही जितकी आठवण कराल तेवढे तुमचे विकर्म सहजपणे विकर्म विनाश होतील. तुम्ही आनंदी राहाल, तुम्ही सुखी राहाल आणि तुम्ही सर्वांबरोबर प्रेमाने व्यवहार कराल. बाबा म्हणतात घरामध्ये राहत असताना मुलाबाळांमध्ये राहा, परंतु माझी तुम्ही मन आणि बुद्धीने आठवण करा. आता तुम्ही आपल्या स्वतःशीच एक प्रतिज्ञा करा की मी माझ्या आत्म्यासाठी खरी कमाई किती केलेली आहे. बाबा मुरलीमध्ये उदाहरण देत होते की जी तुम्ही शरीराची कमाई करता ही सर्व विनाशी आहे. इथे कमवलं इथेच राहणार आहे, इथल्यांसाठी कमवलं ते पण इथेच राहणार आहे. तुम्ही हे जीवन जगत असताना आत्म्यासाठी जी कमाई कराल म्हणजे जितकी बाबांची आठवण कराल, बाबांची मुरली लक्ष देऊन ऐकाल, बाबांची मुरली जशी आहे तशी जीवनामध्ये धारण कराल, आपल्या समान इतरांना बनवाल, सर्वांना घराचा स्वर्गाचा रास्ता दाखवाल, तर निश्चितपणे तुम्हाला जन्माजन्माची कमाई ही तुमच्या बरोबर जाईल. दुनियामध्ये असं म्हटलं जातं, खाली हात आले आणि खाली हात गेले. बाबा सांगतात नाही, तुम्हाला तुमचा बुद्धिरूपी उजवा हात नेहमी भरून जायचा आहे. म्हणजे तुम्हाला भविष्यासाठी पुण्याची शिदोरी, पुण्याची पुंजी हे तुम्हाला हात भरतू जायचे आहे. बाबा सांगतात मुलांनो तुमचं कल्याण झालं तर तुम्ही इतरांचं पण कल्याण करा. बाबा पुढे सांगतात की तुमचा आता दिव्य नेत्र उघडलेलं आहे. ह्या दिव्य नेत्राने तुम्ही तिन्ही काळांचं आणि तिन्ही लोकांचं दर्शन करता. तिन्ही काळ तुमच्या पुढे आहे, वर्तमान पण आहे, भविष्य आहे आणि भूतकाळ पण आहे. वर्तमान काळ हा भविष्याचा आधार आहे. जेवढी जितकी तुम्ही या ठिकाणी लक्ष देऊन अभ्यास कराल, पुरुषार्थ कराल, तेवढी तुमची भविष्याची निश्चित कमाई होईल. म्हणून बाबा सांगतात की मुलांना की <clears throat> एक तुमच्याकडे असा आरसा मिळालेला आहे ज्याला म्हणतात दिव्य बुद्धीचा आरसा, दिव्य नेत्र, ज्याच्यामध्ये आपण किती कमाई केली आणि किती घाटा केला हे आपल्याला व्यवस्थित दिसेल. बाबा उदाहरण सांगतात, जर तुमचा जीवनाचा आरसा जर क्लीन असेल, तर तुमच्या जीवनामध्ये खूप काही प्राप्ती अनुभव होईल. जसं उदाहरण दिलं बाबाने की जर आरसा एखादा खराब असेल, धुंदला झाला असेल, तर त्याच्या पुढे कोणती चांगली गोष्ट नेली, वस्तू नेली तरी ती चांगली दिसणार नाही. पण जर आरसा क्लीन असेल, साफ असेल, तर कोणतीही वेडी वाकडी जरी वस्तू नेली तरी ती छान दिसेल. जसं बाबा सांगतात की तुमच्या दिव्य दृष्टीसमोर दिव्य दृष्टीरूपी आरसा हा इतका क्लीन आणि क्लिअर पाहिजे की ह्या जगामध्ये तुमची आत्मिक दृष्टी, भावाभावाची दृष्टी ही पक्की राहिली पाहिजे. बाबा पुढे सांगतात की मुलांनो, जगामध्ये अनेक आत्म्यांना अनेक प्रकारची भूक लागलेली आहे, अनेक प्रकारची तहान लागलेली आहे आणि ह्या सर्वांची तहान आणि भूक भागवणं हे तुमचं काम आहे. बाबा म्हणतात तुम्ही एक बल आणि एक भरोसा ठेवा, कारण माया दुनिया जी आहे ती मायाच्या भोवऱ्यात अडकलेली आहे आणि ज्याचा विश्वास एका बाबांवर नाही तो ह्या माया मायाच्या भोवऱ्यामध्ये वाहून जाणार आहे. ज्याचा विश्वास एका बाबांवरती आहे त्याची नाव कधीही डुबणार नाहीये, तो कधीही हार खाणार नाहीये किंवा तो कधीही मायाच्या भोवऱ्यामध्ये अडकणार नाहीये. म्हणून अटूट आणि निश्चय विश्वास एका बाबांवर ठेवा. ओम शांती.